Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही चांगलेच असाल. अ, तर माझं नाव आहे समीक्षा. तर अ, काल होता Valentine Day. तर खरं तर मला कालच व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ आज अपलोड करत आहे. तर अ, काल चौदा फेब्रुवारी म्हणजे Valentine Day. तर Valentine Day म्हटलं तर प्रेमाचा दिवस असं म्हटला जातो आणि ज्याच्यावर आपण प्रेम व्यक्त अ, प्रेम करत असतो त्याच्यासोबत आपण वेगवेगळ्या प्रकारे प्रेम व्यक्त करत असतो, यालाच Valentine Day म्हणतात. तर अ, नुसताच Valentine Day नाही आहे, तर आपल्या भारत देशामध्ये दोन हजार सोळामध्ये जेव्हा पुलवामा अटॅक झाला होता तेव्हापासून याला ब्लॅक डेसुद्धा म्हटल्या जाते, माहीतच असेल तुम्हाला. तर मी एक फौजी फॅमिलीमधून आहे, म्हणजे फौजी वाईफ आहे, फौजी पत्नी आहे. तर माझ्यासाठी तर हा Valentine Day नाही आहे, माझ्यासाठी हा ब्लॅक डेच आहे. जेवढे फौजी फॅमिली असतील त्यांच्यासाठी हा ब्लॅक डेच आहे, अ, कारण त्यांचे इमोशन्स आम्ही चांगलं समजू शकतो. तर आमच्यासाठी सुद्धा आमच्या अ, फौजमध्ये सगळ्यांसाठी हा ब्लॅक डे आहे. तर जेवढेही पुलवामा अटॅकमध्ये शहीद झाले आहे त्यांच्या सगळ्या फॅमिलीला आणि त्यांना मी सल्यूट करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हेच आहे की मला या व्हिडिओच्या माध्यमातून फौजी पत्नीसाठी हा Valentine Day किती महत्त्वाचा असतो, त्याच्या फॅमिलीसाठी किती महत्त्वाचा असतो, म्हणजे फौजी मॅनसाठी आणि त्याच्या बायकोसाठी म्हणा, अं, तर त्या कपलसाठी, फौजी कपलसाठी हा व्हॅलेंटाईन दिवस किती महत्त्वाचा असतो किंवा कसं मनवतो आम्ही, की मनवतो की नाही मनवत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे हे सुद्धा मी तुमच्यासोबत या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे Valentine Day आम्ही कधीतरी मनवला आहे का? अ, म्हणजे जरी पुलवामा अटॅकच्या आधीसुद्धा माझ्या लग्नाला चार वर्ष झाले होते, त्यावेळेससुद्धा मी कधी Valentine Day मनवलेला आहे का? तर खरं सांगायचं म्हणजे Valentine Day दहा वर्ष झाले आहे माझ्या लग्नाला, मी Valentine Day कधी मनवलेलाच नाही आहे. कारण अ, फौजी फॅमिली म्हटलं, फौजी पत्नी म्हटलं की मोस्टली आम्ही घरी असतो. अ, सणवारं म्हणा, मुलांची बड्डे म्हणा किंवा ॲनिव्हर्सरी म्हणा, शक्यता आमच्यासोबत होत नाही. तर कधीच व्हॅलेंटाईन डेला आम्ही सोबत नव्हतो, पण मागच्या व्हॅलेंटाईन डेला होतो. पण जेव्हापासून पुलवामा अटॅक हा अ, झालेला आहे तेव्हापासून आम्ही कधी एकमेकाला Valentine Day विश करत नाही आणि हा कधी दिवस सेलिब्रेट करत नाही. तर आम्ही कधी Valentine Day सेलिब्रेट केलेला नाही आहे. पण अ, तुम्हाला एक गोष्ट सांगायचं म्हणजे अ, की मला कधी रिअलाईज झालं किंवा म्हणजे मला कधी असं फील झालं की मी एक फौजी पत्नी आहे आणि जसं पुलवामा अटॅकमधले खूप सारे अ, फौजी शहीद झाले आणि त्यांच्या पत्नींवर अशा घ गोष्टी झालेल्या आहे आणि त्यांच्यासाठी तर हा ब्लॅक दिवस आहे. पण मलासुद्धा कधी ही गोष्ट फील झाली आहे का? तर आयुष्यात एकदा मला खूप फील झाली होती ही गोष्ट, ते तुमच्यासोबत शेअर करते. तर दोन हजार सोळामध्ये उरी हमला झाला होता. तर उरी हमल्यामध्ये आमच्या नांदगाव खंडेश्वर, म्हणजे माझं सासर आहे अमरावती जिल्ह्यातलं नांदगाव खंडेश्वर तालुका प्लेस आहे, हे माझं सासर आहे. तर नांदगाव खंडेश्वरमधला एक मुलगा विकास उईके म्हणून शहीद झाला होता आणि हा उरी हमल्यामध्ये. आणि माझ्या म्हणजे युवेनच्या बाबाचा, म्हणजे यांचा हा जवळचा मित्र होता विकास उईके. आणि एकदा क्वार्टरला असताना तो आमच्या क्वार्टरवर सुद्धा आला होता, जेव्हा आम्ही बंगालला राहत होतो त्यावेळेस. तर यांचा लहानपणीचा मित्र होता आणि तो शहीद झाला होता. तर तेव्हा तर हे ड्युटीवर होते आणि मी घरी होते. तर जेव्हा तो शहीद झाला होता तेव्हा माझ्या माहेरच्या लोकांना एक दोन कॉल आले होते कन्फर्म करायसाठी की उरी हमलामध्ये एक मुलगा शहीद झालेला आहे नांदगाव खंडेश्वरचा, तो कोण आहे? कारण नाव कोणाला कन्फ्यूज होतं, त्यामुळे हे आहेत की काय असं त्यांना वाटलं होतं. म्हणून माझ्या फॅमिलीला कॉल आले होते, म्हणजे माझ्या माहेरच्या लोकांना, आईला कॉल आले होते की कोण आहे म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सासरच्या लोकांनासुद्धा कॉल आले होते कन्फर्म करायला नाव की ते कोण आहे म्हणून. तर माझ्या सासरी जेव्हा कॉल आला ना की हे कोण आहे म्हणून कन्फर्म करायला, त्यावेळेस माझ्या अंगाला शहारे आले. कारण मला असं वाटलं की मला तर माहीत आहे की हे ड्युटीवर आहे, पण कॉल येत आहे कन्फर्म करायला, म्हणजे मी एक फौजी पत्नी आहे आणि ही वेळ कदाचित माझ्यावर सुद्धा येऊ शकते कधीतरी. म्हणजे त्या दिवशी मला रात्रभर झोप नाही आली विचार करून आणि एवढं भयंकर फील झालं. त्यावेळेस मला खरी फील झालं, इतके दिवस तर आपण ॲडजस्ट करून राहत होतो, सासरी म्हणा क्वार्टरवर म्हणा, असं चालू होतं. पण त्या दिवशी असं फील झालं की मी एक फौजी पत्नी आहे आणि अशीसुद्धा वेळ माझ्यावर कधीतरी येऊ शकते. आणि त्या रात्री मला खरंच झोप नाही आली सांगायचं म्हणजे. आणि मला असं वाटते पर्सनली, जेवढं महत्त्व जेवढं महत्त्व म्हणा, रिस्पेक्ट म्हणा फौजीला मिळते, तेवढी त्याच्या बायकोला नाही मिळत, म्हणजे तेवढं त्याच्या पत्नीला नाही मिळत. त्याच्या पत्नीला ना नेहमी लाईटली घेल्या घेतल्या जातं की काही नाही, टेन्शन नाही आहे, क्वार्टर मिळते किंवा घरी राहावं लागते, एवढं नाही. पण मला असं वाटते पर्सनली, म्हणजे मी फौजी पत्नी आहे म्हणून नाही सांगत, पण मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा स्वतः फील करते आणि दुसऱ्यांना जेव्हा माझ्या मैत्रिणींना पाहते की किती कठीण असते दिवसं, तर मला असं फील होते की जेवढी लाईफ फौजी पत फौजी मॅनची जेवढी क कठीण लाईफ असते, त्याचप्रमाणे फौजी पत्नीचीसुद्धा असते. कारण अनोळखी लोकांमध्ये राहून ॲडजस्ट करणं, नवरा नसताना कधी क्वार्टरवर नाही नेऊ शकले तर सासरे राहून सगळ्या गोष्टी हँडल करणं, पोरांचं शिक्षण म्हणा किंवा काही म्हणा, सगळ्या गोष्टी एकी एकटीला हँडल करावं लागते. खूप स्ट्रगल असते. मला असं वाटते जेवढं स्ट्रगल फौजी मॅनला असते त्याचप्रमाणे स्ट्रगल त्याच्या पत्नीलासुद्धा असते असं मला वाटते. तर जेव्हा उरी हमला झाला होता तेव्हा आमच्या गावामध्ये रॅल्या निघणं चालू झाल्या होत्या, कारण गावचा मुलगा शहीद झाला होता, त्याच्यासाठी रॅल्या वगैरे. आणि काही दिवसांनी एक मोठा समारंभ ठेवला होता, म्हणजे एक प्रोग्राम ठेवला होता. जेवढेही गावामध्ये श सॉरी आर्मीवाले आहे व फौजी आहे त्यांच्या फॅमिलीसाठी सन्मान म्हणून एक प्रोग्राम ठेवला होता. त्याच्यामध्ये फौजी पत्नी म्हणा किंवा त्याचे आईवडील म्हणा त्यांना सन्मान करणार होते आणि त्यांना अवॉर्ड वगैरे देणार होते. तर असा एक प्रोग्राम ठेवला होता. त्या प्रोग्राममध्ये का माहीत पण मला नेलं नव्हतं घरच्यांनी, मला त्या प्रोग्राममध्ये नेलं नाही. आणि प्रोग्राम झाला, प्रोग्राम झाल्यानंतर मला कळलं की तिथे सन्मान वगैरे करणार होते, जेवढे फौजी पत्नी वगैरे आहे, फॅमिली आहे, त्यांचा सन्मान करणार होते. बाकी सगळ्यांचा सन्मान झाला पण माझा सन्मान झाला नाही आणि मला काही तिथे नेलं नाही. तर ठीक आहे, नाही नेलं काही विषय नाही. तर व्हिडिओ बघत असेल त्यांच्या लक्षात येईलच ह्या गोष्टी. पण मला असं वाटते की मला सन्मान वे वेगळा सन्मान देऊन, अवॉर्ड देऊन माझा सन्मान करायची गरज नाही आहे. मला असं वाटते की मी एक फौजी पत्नी आहे, यातच माझा सन्मान आहे आणि मी स्वतःला थाप मारते की मी एक फौजी पत्नी आहे आणि मी सगळ्या गोष्टी हँडल करू शकते आणि करत आलेली आहे. तर त्याच्यामुळे मी फक्त माझं माझं म्हणून नाही सांगायचं आहे मला या व्हिडिओमधून, जेवढ्याही माझ्यासारख्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे की त्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे की त्यासुद्धा किती स्ट्रगल करत असतात. जेवढेही फौजी पत्नी आहेत त्यांनासुद्धा माझ्यासारख्याच किती अडचणी आहेत, एवढंच फक्त मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. तर हा दिवस आम्ही कधीच मनवत नाही, हा दिवस आमच्यासाठी ब्लॅक दिवस म्हणून आहे. तर अजून एक गोष्ट म्हणजे की मला खरंच फौजी माणसाशी लग्न करायचं होतं का, म्हणजे फौजी मॅनशी कधी लग्न करायचं होतं का? तर नाही, मला कधीच फौजी फॅमिलीसोबत फौजी माणसासोबत लग्न नव्हतं करायचं, म्हणजे फौजी मॅनसोबत कधीच मला लग्न करायचं नव्हतं, आर्मीवाल्याशी मला कधी लग्न नव्हतं करायचं. म्हणजे असं काही ठरवून नव्हतं की मला त्याच्याशी कधी लग्न नाही करायचं वगैरे, पण कधी असं ध्येय पण नव्हतं का मला याच्याशी लग्न करायचं आहे त्याच्याशी लग्न करायचं आहे. माझं असं होतं की जे फॅमिली म्हणतील त्याच्याशी लग्न करायचं आहे. तर आमचं आहे अरेंज मॅरेज, आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, तर अरेंज मॅरेज आहे. तर अरेंज मॅरेजमध्ये मला हे स्थळ जेव्हा सांगून आलं होतं, माझ्या एका चुलत बहिणीने हे स्थळ आणलं होतं आणि हे स्थळ जेव्हा आलं तेव्हा माझ्या आईची इच्छा होती की माझ्या मुलीला गव्हर्मेंट नोकरीवालाच बघायचं काहीही झालं तरी. तर हे गव्हर्मेंट नोकरीवालं होतं आणि आईने याच्याबद्दल माहिती काढली आणि आईने या लग्नाला होकार दिला. आईने फक्त मला सांगितलं आणि मी हो मिळवलं. मला ल मला याच्याशी काहीच कल्पना नव्हती की मला सोबत नेतील किंवा नाही नेतील आणि याचं काय असते या ड्युटीबद्दल काहीच नॉलेज नव्हतं. आणि दोन हजार चौदामध्ये आमचं लग्न झालेलं, त्यावेळेस विदर्भात याचं काहीच क्रेज नव्हतं फौजबद्दल. आता तरी आहे, मुलं जातात भरती होतात, पण त्यावेळेस आर्मीविषयी काही क्रेज नव्हतं, त्याबद्दल याच्याबद्दल आम्हाला माहितीसुद्धा नव्हती. पण जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा काही दूरचे नातेवाईक होते, ज्यांना दूरचे नाही काही जवळचेच म्हणा, जवळचेच नातेवाईक होते माझ्या माहेरचे, ज्यांना या न लग्नाविषयी नकारच होता, त्यांना नाही आवडलेलं होतं हे स्थळ, कारण त्यांना असं वाटलं की आधीच वडील नाही बघ आर्मीवाला आणि त्यात जावाई बघितला आर्मीवाला, असं म्हणजे असं म्हटलं होतं डायरेक्टली. म्हणजे तुम्ही समजू शकता त्यांना काय म्हणायचं होतं. तर तर अशासुद्धा गोष्टी झालेल्या आणि लग्न झालं आमचं. आणि माझं अनोळखी लोकांमध्ये लग्न झालं होतं. म्हणजे मी यांच्या फॅमिलीमध्ये कधीच मी यांना भेटलेली नव्हती आणि यांना फक्त मी एकदा जेव्हा मला बघायला आले एंगेजमेंट तेव्हा बघितलेलं, त्यानंतर डायरेक्ट लग्नात बघितलेलं, म्हणजे असं अनोळखी वाटायचं. आणि लग्नाला पंधरा दिवस झाले, त्यानंतर यांची सुट्टी संपली आणि गेले, डायरेक्ट साडेचार महिन्याने आले होते. तोपर्यंत मी सासरीच होते. आणि अनोळखी लोकांमध्ये ॲडजस्ट करून घेणं, त्यांच्यासोबत राहणं मी एकटीच नाही करत, माझ्यासारख्या सगळ्याच मैत्रिणी करतात. तर खूप कठीण असते हे दिवस आमच्यासाठी सुद्धा. तर माझ्यासाठी खूप कठीण गेलेले हे दिवस. आणि जेव्हा मी यांना भेटायचे सगळं अनोळखी वाटायचं मला एवढ्या एवढ्या दिवसांनी भेटल्यानंतर. तर अशी जर्नी आहे माझी. तर चला मी माझं तर सांगितलं की माझ्या लग्नाला कसं होकार मिळा म्हणजे मी कसा होकार दिला आणि लग्न कसं जुळलं आणि लग्नानंतरचे थोडेसे दिवससुद्धा सांगितले. पण यांच्याकडूनसुद्धा ऐका की यांनी मला लग्नाला का होकार दिला, कारण यांनीसुद्धा पुष्कळ मुली रिजेक्ट केलेल्या आहेत. आले ते बसा.
विदर्भात फौजचं तसंही क्रेज नसल्यामुळे फौजींना मुली द्यायचे नाही. आणि मी दोन हजार चौदामध्ये तेरापासून पोरी बघणं चालू केल्या होत्या आणि चौदापर्यंत कमीत कमी सात ते आठ पोरी बघितल्या होत्या आणि प्रत्येक मुलीने काही ना काही अट ठेवल्या होत्या की मी माहेरीच राहणार, हे किती आहे, मग तुम्हाला बॉर्डरवर जावं लागते का, वगैरे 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 दुनियाभरचे प्रश्न. आणि त्या सगळ्या प्रश्नांना कंटाळून मी शेवटी विचार केला की आता लग्न करायचं नाही, कारण मी प्रत्येक सुट्टी माझी अशीच वेस्ट जात होती. प्रत्येक वेळेस जायचं, घरचे म्हणायचे पोरगी खूप छान आहे, खूप छान आहे. पोरगी बघायला गेलं की पोरगी प कधी पोरगी पसंत पडायची नाही आणि शक्यतो पोरां पोरींना आम माझा जॉब पसंत पडायचा नाही. त्याच्यामुळे मग कॅन्सल होत गेलं. शेवटी मी वैतागून घरच्यांना म्हटलं की तुम्ही पोरी बघायला जा आणि योगायोगाने ते घरचे माझ्या हिला बघायला गेले आणि मी म्हटलं घरच्यांना की हिचा फोटो काढून मला पाठवा. फोटोत मला ती आवडली. मग मी त्यांना सगळं सांगितलं की आर्मीत आहे हे सगळं सांगा तिच्या घरच्यांना, ते जर हो म्हणत असेल तरच मग मी येतो. आणि मी गेलो आणि नॅचरली मला ती चांगल्या प्रकारे पसंत पडली. आणि मेन म्हणजे माझा जो क्रायटेरिया होता लग्नाचा की डी एड असावी मुलगी, आणि ती ही डी एड होतीच. त्याच्यामुळे मग करून टाकलं. पहिली गोष्ट अशी की त्या हिने त्यात एकही प्रश्न न करता लग्नाला होकार दिला. म्हणजे पूर्णपणे सहमत असणं, म्हणजे ना पगार विचारला ना काय जॉब चालू करता किंवा काय करता, कुठलाच कुठलाच क्वेश्चन नव्हता. जॉबबद्दल पण नाही, घरचे राहण्याबद्दल, म्हणजे कुठलीच अट नव्हती. ती की तिने एकही प्रश्न न विचारता लग्नाला होकार दिला होता. त्याच्यामुळे म्हटलं की खूप समजदार मुलगी आहे की आहे नाही. तर <laughs> मग अशा प्रकारे आमचं लग्न झालं.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पटकन सबस्क्राईब करा.
आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
जय हिंद.
जय हिंद.